हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. हो का भावा बहिणींनो, चला आपला मसाला आहे ना एकदम झणझणीत तयार व्हायला आहे. आता खोबरं कांदा घालून निम्मा अर्धा कुटायचा आहे त्यातला, आपलं कांदा आणि लसूण, निम्मा काळा मसाला निम्मा लाल मसाला. अजून हा मटेरियल आणावं लागेल. चला अजून जेवण नाही. कांद्या आता आहे ना, कांद्याला मी चांगलं सकाळपासून ऊन दिलंय. आता कांदा भाजाय घेतलाय बरं का, हो का. पण कांदा तुम्हाला सांगते कसा भाजते, आता तुम्हाला दाखवते मी. सगळं त्यातलं पाणी ना पाणी आटवावं लागलं. हाड दाजी जेवाय बसलं, जेवाय सुद्धा मिळाना भावा बहिणीनं. गोळ्या औषध मी तर अजून खाल्ले नाही, गोळ्या औषध चालू आहे तर काय सांगावं. सगळं मिक्सर मध्ये आहे ना खोबरं बारीक करून घेतलं, जी करून खोबऱ्याचं तुकडं राहावं नाही म्हणून. ही मोठं मीठ आहे. मसाला झाल्यावर तर दाखवीनच तुम्हाला. अजून मसाला पॅकिंग करायचा आहे. चला जेवायचंय अजून. दाजी माझी भाकर घेऊन तिकडे गेल्या ताई, पण मला जेवायला टाइम नाही. काय सांगायचंय भाऊ बहिणी, असंच होतं बघा. या कामाच्या राडातच माझं रगात ना रगात कमी झालं होतं. आणि एकतर गोळ्या औषधं चालू आहेत, अजून भ्या वाटतंय नाही तसं व्हावं. एकतर गोळ्या औषधं चालू आहेत दिसाड. उलताना आय शिवन्या, शिवन्या, शिनो कुठे गेली का शिवन्या? झोपली काय? बोलताना दे गा पूर्व मला.
इकडं आणा ना जेवायला, जेवते मी पण उलीस कांदा हलवत हलवत. गोळ्या औषधं खाल्ली नाहीत अजून, गोळ्या औषधं खायची ती. लय कुठं ना भाऊ बहिणीनं. आणि तुम्ही मशीन चालू करा. हा, तुम्ही मशीन चालू करा. चला, चांगला गोल्डन होस तर कांदा ह्यो भाजून घेते आता चुलीवर झणझणीत. तर आपला मसाला ऑर्डर साठी तर नंबर दिलेला आहे भावा बहिणीनं, 2 नंबर दिलेला आहे, तर एक 7666602746 आणि दुसरा नंबर 9822208582. ज्याला कुणाला काळा मसाला लाल मसाला पाहिजे असेल त्यांनी फटाफट ऑर्डर टाका. ताजा ताजा फ्रेश फ्रेश मसाला तयार करून मिळेल. तयार आता झालेला आहे. ज्यांच्या ऑर्डर आहेत त्या आलेल्या आहेत तर त्यांना 2 दिवस काय आज आणि उद्या, उद्या तर नाही, रविवार सुट्टी असती, सोमवारी सगळ्याच्या ऑर्डरी पोच म्हणजे पार्सलला टाकल्या जातील. आता भावा बहिणींनी कालपासून ऑर्डरी दिलेल्या आहेत आणि म्हणताला पूनम ताईने अजून पाठवली का नाही, पाठवली का नाही, तर नाही अजून पाठवली. सोमवारी तुमची ऑर्डरी पाठवल्या जातील. आता कांदा भाजायचा चाललाय, चांगला गोल्डन होस तर, काळा कलर येऊस तर. लोखंडीच कढई आणाया हाय बर का, पण बारकी आहे. लोखंडी कढईत भाजल्यावर तर एकदम उत्तम असतं या. आणि ती एक मोठी लोखंडी कढई हो का. दाजी माया माग भाकरी घेऊन हिंडतात, काय करायचं सांगा आता तुम्हीच. <laughs> होय बघा, नवरा माझा माझ्या माग भाकरी घेऊन हिंडत्यात, काय करायचं भाऊ बहिणीने. भूक लागली, चला जेवायला सगळ्यांनी.
कालवण आणू का अजून?
जेवते. कालवण आणायचं का?
हं, हो.
कालवण आणायचं का तुम्हाला?
आणायचे ना.
मग आणा, ए आणाय परत बापाला कालवण. जेवाया सगळ्यांनी.
थोडंच आण जेवण. लय नको आण.
शिवण्या झोपली काय ग?
हम्म.
थोडं जाणार नाही नको. किती वाजले आता जेवायला?
2. 2 वाजले आणि जेवाय.
चपाती आण रे एक.
आहे ना चपाती. जेवा या भावा बहिणीनं, माणसाला पूनम ताई पोटावर पडल्यावानी पडल्यात, आम्हाला जेवायला सुद्धा बोलवणार. दे मागावा अशी वसवस असते आणि पाणी नीट खाया भेटत ना. चुरती ना चपाती गटा गटा खायला. तर चला भाऊ बहिणींनो, आपल्या मसाल्याची तयारी झालेली आहे. आता उद्या पॅकिंग होत्या. बराच मसाला कुठला
पॅकिंग पिशवी बॅग आहे का?
आहे की. असा मसाला बनवून देते भावा बहिणीनं तुम्हाला झणझणीत. तुम्ही म्हणला पाहिजे वा पूनम ताई वा, काय मसाला दिलाय, काय कालवण खाल्ला आम्ही. हा? लय निगुतीने मसाला बनवते मी, आपल्या घरची मशीन असल्यामुळं. होय
हम्म.
काका चुरली आता भाकर. बटाट्याचं कालवण आहे. आणि चुलीवरचा झणझणीत मसाला. फटाफट वरड टाका. होय.
हम्म.
हम्म.
आता गावाकडचा गावरान मसाला खायची इच्छा सगळ्यांची पूर्ण होईल. झणझणीत मटणाचे कालवण, झणझणीत अंड्याचे कालवण, झणझणीत माशाचे कालवण, झणझणीत बोंबील, झणझणीत सुकट, झणझणीत वांग.
आज माझं काढून.
माझे गोळ्या औषध आणि पाण्यानं या जेवा.
आले ना मग. मला तर वाटलं तू ये 4 वाजता येईल.
इकडून कुठून
तिथे एकटी थांबली.
पोरगी आली शाळेतून. गोळ्या औषध नाही आणले माझे.
इथं घे आधी पाणी ते.
जेवायला सुखाने भेटत नाही भाऊ बहिणीनं. आणि भाऊ बहीण म्हणतात बेताचा व्हिडिओ टाकत जा पुन्हा त्या शिलाई मशनीचं वाळलं तिकडं.
का आता 4-5 वाजता येऊ घेऊन मग. हा काय कांद्याची ते एखाद्या कोण
मसाला करू व्यवस्थित सगळं नीट वाकडं आणि 4-5 वाजता जाऊ आपण.
तुला यायची
का तोच आहे मला गाडीवर बसाय. हा
तो वाचायचं नाही पण ओरखलं पाहिजेच ना इथं 5 वाजेकडे.
अरे अरे, त्या हाटील उघड आहे का बा, ये सांग रे. ती नाही बेडीच बेडी असते. जाऊ दे मग काय.
नाही हो. अपूर्वा, एक चमचा आणि पाणी आण ग. हो का भाऊ बहिणीनं गोळ्या औषध खाल्ले नाहीत अहो. 2 वाजल्या गोळ्या औषध खायला. कसं व्हायचं सांगा तुम्हीच. वाढलेलं तेवढं बी कमी व्हायचं रगात.
आणू ते मसाला इकडे मग.
हा.
होतो चालू मग.
करा चालू.
कसला चमचा बारीक होय.
हा, चमचा आणि पाणी. ते चमचा दे. तोवर
त्यात तेल होत बरं.
औषध पिते तोवर.
दोन चमचे प्यायला लावले.
2 चमचे औषध आहे ना. अपूर्वा, ओके, घेऊन जा. आणि औषधाची बाटली नीट ठेव बरं का. हे औषध सांडायला ह्याचं झाकण व्यवस्थित बसत नाही, बसवलं तर निघत नाही परत.
आता मला सारखी आवाज नको देऊ, मी चपात्या करायला चालले.
नाही देत बाया.
निम निम करायचं का?
हा, निमा लाल निमा यो कांदा लसणाचा काळा मसाला.
तेवढा लसूण टाकून नाही.
तुम्ही घेऊन या इकडे. ते लसूण थोडा फिरवा.
अच्छा.
लसूण आणा ना तिकडे इकडं. चला भाऊ बहिणीनं, मसाला ऑर्डर साठी नंबर दिलेला आहे, सगळ्यांनी फटाफट ऑर्डर टाका. मसाला आपला तयार झालेला आहे, दाखवते तुम्हाला कसा काय झणझणीत मसाला.
मा- लसूण का?
खोबरं केलं मी ही आहे का काका, खोबरं बारीक करून घेतलंय टाकायला त्यात. लय ह्यानी बारीक त्यानं हे केलंय. हो का, आता हे सगळं खोबरं आहे ना, अजून खोबरं मिसळलं नाही त्याच्यात. चला, मसाला ऑर्डर साठी नंबर दिलेला आहे सगळ्यांना, फटाफट ऑर्डर टाका. अपूर्वा करती चपात्या. हो का, झणझणीत मसाला तयार झालेला आहे आपल्या घरच्या कांडप मशनीवर. तर फटाफट ऑर्डर करायला विसरू नका. गावाकडचा गावरान झणझणीत मसाला.